नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्राचे लाडले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं, त्याबद्दल मी या निर्वाचन क्षेत्राच्या वतीने त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. न भरून निघणारं नुकसान महाराष्ट्राचं झालेलं आहे. ही घटना दुर्दैवी आहे आणि न भरून निघणारी आहे आणि म्हणून महाराष्ट्र पुढे नेण्याचा त्यांनी जो संकल्प केलेला होता त्या महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता या वर्षीच्या वार्षिक बजेटमध्ये केंद्रीय अर्थमंत्र्यांनी गेली नऊ दहा वर्ष त्या ठिकाणी या देशाला बजेट देत आहेत आणि एक चांगल्या प्रकारे दोन हजार सत्तेचाळीसचा भारतच्या निर्मितीसाठी हे सगळं सुरू आहे. माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आहे, आमचे राज्याचे लाडले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, यांनीही संकल्प घेतलेला आहे की महाराष्ट्राला आता पुढे नेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि म्हणून सगळ्या घटकांना पुढे नेण्याचं काम त्या ठिकाणी जलद गतीने सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये विदेशातील गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी येत आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचा देशामध्ये सगळ्यात पहिला क्रमांक लागलेला आहे, याची जाणीव आपण सगळ्यांना त्या ठिकाणी आहेच. आणि यावर्षी बजेट करताना शेतकरी असो, महिला असो, आमचे युवक बांधव असो, सगळ्यांच्या कल्याणाकरता पुरेसा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि विशेष बाब यामध्ये की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं लाडल्या बहिणीचा लाड केलेला आहे त्याच पद्धतीने देशामध्ये आमच्या भगिनींना उच्च शिक्षण घेण्याकरता प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी त्यांच्याकरता हॉस्टेलची निर्मिती करण्याचा संकल्प या बजेटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून केलेला असल्यामुळे महिलांकरता एक वेगळ्या पद्धतीचा उपक्रम या देशामध्ये त्या ठिकाणी पुढे जाण्याकरता आणि त्यांना संरक्षित राहण्याकरता ज्या हॉस्टेलच्या गरजा होत्या त्या पुढच्या काळामध्ये आता पूर्ण होणार आहे. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांकरता आणि युवकांकरता यांच्या कल्याणाकरता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि हे सगळं करत असताना दोन हजार सत्तेचाळीस मध्ये जगाच्या पाठीवरचा नेतृत्व करणारा देश याच्या निर्मितीसाठी ही वाटचाल सुरू आहे. त्याबद्दल मी माननीय आमचे देशाचे लाडले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय नितीनजी गडकरी साहेब, माननीय अर्थमंत्री महोदया, तसेच आमचे राज्याचे लाडले मुख्यमंत्री यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. लवकरच तेवीस तारखेचा सुद्धा राज्य सरकारचा बजेट त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय सादर करणार आहेत आणि त्यामधूनही या महाराष्ट्राला एक वेगळी गती देण्याचा संकल्प, एक दृष्टिक्षेप त्यांच्या अर्थसंकल्पामधून तो मांडला जाणार आहे. त्याकरता शुभेच्छा. नागपूरलाही मिळणार आहे आणि माझ्या निर्वाचन क्षेत्रालाही चारशे कोटीचा एक नवीन प्रकल्पाचं दावोसला त्या ठिकाणी स्वाक्षरी झालेल्या आहेत. आता त्याच्याबद्दलची घोषणा लवकरच माननीय मुख्यमंत्री करतील आणि एक वेगळा आनंद माझ्या भागातील, माझ्या क्षेत्रातील युवकांना सुद्धा देण्याचा प्रयत्न सतत त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय करत आहेत. म्हणून त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो.
उपमुख्यमंत्री सर्वात महाराष्ट्राच्या सर्वात पहिली महिला सुनेत्रा पवार यांना अ, पदग्रहण झालेलं आहे, काय सांगाल?
अजितदादांनी जो संकल्प केलेला आहे महाराष्ट्र पुढे नेण्याकरता, त्याच दिशेने थांबायचं नाही आणि रडायचं नाही अशा पद्धतीचा जो संकल्प त्यांनी केलेला होता, त्याच पद्धतीने आमच्या लाडल्या उपमुख्यमंत्री त्यांनी आज सुनेत्राजी पवार यांनी शपथविधी घेतलेला आहे. तर कुठेही व्यवधान येणार नाही अशा पद्धतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या ज्या महायुतीच्या सरकारमध्ये घटक म्हणून आहेत त्यांना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे बाधा निर्माण होणार नाही अशा प्रकारचा संकल्प त्यांनी त्या ठिकाणी घेतला आणि लवकरच त्यांनी त्या ठिकाणी शपथविधी घेऊन आपली वाटचाल सुरू करण्याचा संदेश महाराष्ट्राला दिलेला आहे. माझे मनापासून त्यांना शुभेच्छा.
Audio Jungle. Audio Jungle.